नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी नेमके काय केल्याने आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात याविषयीची माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वपित्री अमावस्येचा दिवस हा पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठीचा शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण केले जाते. सर्वपित्री अमावस्या हा श्राद्ध पक्षाचा शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी ज्या पितरांची मृत्यू तारीख माहीत नाही त्यांचे श्राद्ध केले जाऊ शकते. या दिवशी अज्ञात आणि अकाली मृत्यू झालेल्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील या दिवशी श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. पंचांगानुसार या वर्षी बुधवार 2 ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्या आहे. पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील अमावस्या तिथी 1 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9:38 सुरू होईल आणि 3 ऑक्टोबरला दुपारी 12:19 संपणार आहे. पितरांना तर्पण अर्पण करताना दक्षिण दिशेकडे तोंड करावे. यानंतर 3 मुठी वापरून आपल्या अंगठ्याच्या आणि पहिल्या बोटाच्या मदतीने पाणी अर्पण करा. तर्पणसाठी कुश, अक्षता, जव आणि काळे तीळ वापरावेत. यानंतर पितरांच्या प्रार्थना मंत्राचा जप करावा. ऋषींना जव आणि कुश अर्पण करा. यानंतर उत्तरेकडे तोंड करून जव आणि कुश यांचा नैवेद्य दाखवावा. शेवटी दक्षिण दिशेला तोंड करून पितरांना काळे तीळ आणि कुश अर्पण करा. पूजेत झालेल्या चुकीबद्दल क्षमा प्रार्थना देखील करायची आहे. तर्पण केल्यानंतर गरजूंना अवश्य अन्नदान करावे. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते, त्यामुळे ही मोक्ष अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी जी काही विशेष कार्य केली जातात ती अत्यंत शुभ आणि फलदायी मानली जातात. आता आपल्याला नेमकं जी 4 कामं मी तुम्हाला सांगणार आहे त्यातील सर्वात पहिलं काम आहे तर्पण. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पाण्यात काळे तीळ, कुश, जव आणि पांढरी फुले टाकून पितरांना नैवेद्य दाखवावा. असे केल्याने आपले पितर प्रसन्न होतात. दुसरे जे करायचं आहे काम ते म्हणजे पिंडदान. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तर्पण आणि पिंडदान अवश्य करा. यासाठी तांदूळ, गाईचे दूध, तूप, गूळ आणि मध एकत्र करून त्याचे मिश्रण करून पितरांना अर्पण करून नंतर ते पाण्यात वाहून द्यायचं आहे. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे गीतापाठ. श्राद्ध पक्षात श्रीमद भागवत गीतेचे पठण अवश्य करावे. असे करणे अत्यंत शुभ मानले जाते. श्राद्ध पक्षाच्या काळात श्रीमद भगवद्गीता वाचल्याने किंवा श्रवण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे देखील मानले जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी गीता पठण अवश्य करा. आणि चौथे कार्य आहे ते म्हणजे पंचवली कर्म. श्राद्धात ब्राह्मण भोजन आणि पंचवली कर्माला खूप महत्त्व आहे. पंचवलीमध्ये 5 वेगवेगळ्या लोकांसाठी जेवण ठेवले जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पंचवली कर्म अवश्य करावे, म्हणजे कावळा, मुंगी, गाय, कुत्रा आणि देवाला अन्न अर्पण करावे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला कोणते काम केल्याने आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतील हे सांगितलं आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.